येत्या तेवीस तारखेला जरांगे यांच्या मागण्यांसंदर्भात मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार आहेत. जरांगे पाटलांची भेट घेतल्यानंतर उदय सामंत यांनी माहिती दिली आहे. मुंबईमध्ये उदय सामंत आणि संदीपान भुमरे मुख्यमंत्र्यांसोबत बैठक करणार आहेत. मागण्या मान्य न झाल्यास मुंबईमध्ये आंदोलन करणार असल्याचा इशारा जरांगे पाटलांनी दिलाय. कुणीही नाराज माझ्या भेटीसाठी आला तरी समाजाच्या प्रश्नावर चर्चा करणार असल्याचं जरांगे पाटील म्हणाले. कुणबी नोंदी शोधण्यासाठी वेग द्या, कुणबी प्रमाणपत्र न देणाऱ्यांना निलंबित करा अशा प्रकारची मागणी जरांगे पाटलांनी केली आहे.
त्या मैत्रित्वाच्या भावनेपोटीच मी त्यांना भेटायला आलो. इथं आल्यानंतर मैत्रीपूर्वक जरी भेट असली तरी त्यांनी त्यांच्या मागण्या मला सांगितलेल्या आहेत आणि तेवीस तारखेला मी असेन, भुमरे मामा असतील, आमचे राजेंद्रजी असतील, आम्ही मुख्यमंत्री महोदयांशी बोलणार आहोत, आम्ही एकनाथ शिंदे साहेबांशी बोलणार आहोत आणि उपोषण सोडवताना ज्या काही शासनानं काही गोष्टी सांगितलेल्या होत्या त्याचा पाठपुरावा आम्ही करणार आहोत. एवढीच विषय झाला.
नोंदी निघाल्याच्या नंतर कुणबी प्रमाणपत्र दिलं जात नाही, विनाकारण वेठीस धरायचं. काही जातीय वादाने बरबटलेले काही अधिकारी आहेत, काही मनानच म्हणतायत की चला लेकराचं कल्याण होतंय म्हणून देत आहे, व्हॅलिडिटी पण देत नाहीये. आणि ती मात्र तक्रार त्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्याकडे त्यांना महाराष्ट्रातले जेवढे जेवढे अधिकारी आमचे लोक सांगतील आता की हे जाणून बुजून मराठा समाजाच्या कुणबी नोंदी शोधायला प्रमाणपत्र द्यायला टाळाटाळ करतात, यांच्या नावं देऊन त्यांना निलंबित करण्यासाठी आता आम्ही मागणी लावून धरणार आहे ती सुद्धा.